जय शिवराय मित्रांनो, बघा आता बऱ्यापैकी सर्व जिल्ह्यातील अंगणवाडी भरती प्रक्रिया ही प्रोसेस पूर्ण झालेली आहे. अर्ज भरण्याची तारीख संपलेली आहे. तर आता यापुढे काय असं सर्वांना प्रश्न पडलेला आहे. रिझल्ट कधी, निकाल कधी लागणार, लिस्ट कधी लागणार, त्याचं वेळापत्रक काय आहे, शिवाय किती गुण मिळणार, या संदर्भातले प्रश्न अनेकांना पडलेले आहेत. यापूर्वी आपण अंगणवाडी संदर्भातली सविस्तर एकही काहीही पॉईंट न गाळता सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, अर्ज कसा भरायचा, कोणते खाडाखोडा करायचा नाही, कोणता अर्ज कसा भरायचा, कोणते कोणते कागदपत्र जोडायची, या संदर्भातली सर्व माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता अर्ज करण्याची प्रक्रिया जवळपास पूर्णपणे बंद झालेली आहे. आता इथून पुढे आपण बघणार आहेत की वेळापत्रक काय आहे, कुणाला गुण किती पडणार आहेत, निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि निवड कधी होणार आहे, रिझल्ट कधी असणार आहे आणि हातात नियुक्तीचं पत्रक कधी मिळणार आहे, या सर्व विषयाची माहिती आपण यापुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा, चॅनलवरचे सगळे व्हिडिओ पाहत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की निकाल कधी लागणार आहे, हरकत कधी घेऊ शकतो, वेळापत्रक काय आहे, या संदर्भातली आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. अंगणवाडी सेविका व मदतनीस या भरती 2025 मधील पुढील अपडेट आपण घेत राहणार आहोत. आता पहिली यादी कधी लागणार, दुसरी यादी कधी लागणार, कोणाला किती गुण मिळणार, किती तारखेला कोणती कार्यवाही, कोणती प्रोसेस होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आता बऱ्यापैकी अनेक जिल्ह्यांचे अर्ज भरण्याची तारीख ही किती होती शेवटची, 18 फेब्रुवारी. ओके, हा मुद्दा संपला. अर्ज भरण्याची तारीख बंद झालेली आहे. काही जिल्ह्याची 24 फेब्रुवारी, 21 फेब्रुवारी अशी वेगवेगळी होती. आपल्याला ज्या ज्या जिल्ह्याचे GR आले त्या जिल्ह्याची, तुमच्या जिल्ह्याची तारीख अर्ज करण्याची शेवटची किती आहे ते कृपया तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या GRवरती पहा किंवा तुमच्या आसपासच्या शेजारच्या अंगणवाडी, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, सरपंच, पंचायत समिती या संबंधित कार्यालयाशी, संबंधित व्यक्तीशी, अंगणवाडी विभागाशी त्या संदर्भातली तुम्ही माहिती घ्या आणि तसे अर्ज करा. आता बऱ्यापैकी 18 आणि 24, 21 फेब्रुवारी अशी तारीख होती अर्ज करण्याची शेवटची. आता इथून पुढं आता काय प्रक्रिया असणार आहे, रिझल्ट कधी असणार आहे आणि ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आता अर्ज करण्याची मुदत संपली. आता इथून पुढं पुढचा टप्पा काय असणार आहे? आता अर्ज करण्याची मुदत संपलेली आहे, त्यानंतर आता काय असणार आहे पुढं बघा. 2 नंबरचा मुद्दा बघा, 2 नंबरचा पॉईंट, 1 नंबरचा पॉईंट आपण बघलेला आहे. 2 नंबरचा पॉईंट काय आहे? प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे. हे काम कधी असणार आहे म्हणजे परिशिष्ट अनुसार गुण देऊन, म्हणजे गुण किती मिळणार, कोणाला किती गुण मिळणार यावरचा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कृपया तो वेगळा व्हिडिओ आहे, तो फार मोठा व्हिडिओ म्हणजे स्पेशल तो व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघा तुम्हाला तुमच्या शिक्षणानुसार तुम्हाला किती मार्क पडणार हे तुम्हाला तिथंच कळणार आहे.
तर या 2 नंबरचा पॉईंट काय आहे? प्राप्त अर्जाची छाननी आणि प्राथमिक यादी तयार करणे, परिशिष्ट अनुसार गुण देऊन गुणांची यादी इथं तयार करली जाणार आहे. किती तारखेला? 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी यामध्ये तुमची यादी तयार केली जाणार आहे. गुणाची यादी तयार केली जाणार आहे. कोणाला किती गुण द्यायचे, कोणाला किती मिळवायचे, ही यादी तयार केली जाणार आहे. त्यानंतर 3 नंबरचा मुद्दा काय बघा, गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता घेणे, परिशिष्ट ब मधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डावर प्रसिद्धी करणे गुणानुक्रमाने. म्हणजे तुमची यादी जे काय तुम्हाला किती मार्क पडलेत ती यादी लागणार आहे. कुठं लागणार आहे? ऑनलाईनही लागणार आहे किंवा ऑफलाईनही लागणार आहे. त्याची जी जशी जशी घोषणा होईल तसे आपण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ही किती तारखेपर्यंत आहे? यादी कधी लागणार आहे? 28 फेब्रुवारी ते 4 मार्च या काळामध्ये यादी प्रसिद्ध होणार आहे. कोणाला किती मार्क मिळणार आहेत ते या 28 फेब्रुवारी ते 4 मार्च या दरम्यान कळणार आहे. त्या संदर्भातली यादी लावली जाणार आहे. मी पुन्हा तेच म्हणतो, कोणाला किती मार्क मिळणार यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही पहा. म्हणजे बघा, गुणवत्ता यादी परिशिष्ट अनुसार गुण देऊन प्रसिद्ध केल्यानंतर पुढीलचे 3 दिवस असा हा प्रक्रिया, अशी ही प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर काय आता पुढचा मुद्दा काय आहे? चौथा मुद्दा बघा, इथं चौथा मुद्दा आहे काय, तर नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांना हरकती, आक्षेप, तक्रारी बाबत शहानिशा करून गुणवत्ता यादीत सुधारणा करणे. जर तुम्ही तुमची यादी पाहिली, तुम्हाला काय तिथं आक्षेप असेल, समान गुण असतील, हा सुद्धा वेगळा विषय आहे. ज्यांना समान गुण असतील त्यांची कशी निवड केली जाणार, ज्यांना समान गुण असेल, समान वय असेल त्यांची निवड कशी केली जाणार, ज्यांना समान गुण, समान वय, समान शिक्षण असेल तर त्यांची निवड कशी केली जाणार आहे, या वरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती पहा. तर इथं आता जी यादी तयार होईल ती तुम्ही यादी पाहायची आहे आणि यादी तयार झाल्यानंतर लागल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला काय आक्षेप घ्यायचा आहे का, जर तुम्हाला तुमच्या वरचा उमेदवार जर उमेदवाराला तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल तर तो उमेदवार चुकीचा कसा आहे, त्याची निवड चुकीची कशी आहे हे तुम्हाला तिथं समजावून सांगायचं व्यवस्थित सविस्तर लॉजिकरित्या, आणि त्यासाठी हरकत घेण्यासाठी तुम्हाला तिथं चान्स देण्यात आलेला आहे. तो किती, 5 मार्च ते 19 मार्च या काळात तुम्ही तिथं हरकती घेऊ शकताय. यावरती तुम्ही तुमची तक्रार नोंदवू करू शकताय, तक्रार दाखल करू शकताय. तुम्हाला तुमच्या मार्कावर जर हरकत घ्यायची असेल, काय तक्रार असेल, माझे मार्क मला कमी दिलेत, इतरांना जास्त दिलेत किंवा इतरांना दिले दिले मला काय घेणं देणं नाही, परंतु मला जो गुणांचा जे काय गणित होतं या कॅल्क्युलेशन होतं त्यानुसार माझे मार्क चुकीचे दिलेले आहेत, तर मला कमी दिलेत मार्क, असा तुम्ही हरकती त्यावरती घेऊ शकताय. त्यासाठी तारीख किती आहे लक्षात राहू द्या, 5 मार्च ते 19 मार्च अशी ही तारीख आहे. त्यानंतर पुढे बघा आता काय आहे, पाचवा मुद्दा काय आहे, अंतिम यादीमधील भरावयाच्या पदासाठी गुणानुक्रमानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे. अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतरचा ही प्रक्रिया असणार आहे. नियुक्तीपत्र देणे, नियुक्तीपत्र त्यांना जाहीर करणे. अंतिम यादीनुसार यादीमधील भरावयाच्या पदासाठी गुणानुक्रमानुसार उमेदवारांची निवड करणे व नियुक्तीपत्र निर्गमित करणे ही प्रक्रिया आहे. ती किती तारखेला लागणार आहे? ती नियुक्तीपत्र देण्याची किंवा निवड फायनल यादी जाहीर करण्याची ते 20 मार्च 2025 रोजी ही यादी लागणार आहे. अशा प्रकारे हा पूर्ण प्रवास आहे तुमचा निवड यादीपर्यंतचा. तुमच्या हातामध्ये नियुक्तीपत्र येण्यासंदर्भाचा नियुक्तीपत्र कधी मिळणार आहे तुमच्या हातामध्ये? तर ते नियुक्तीपत्र तुम्हाला मिळणार आहे. रिझल्ट कधी आहे? 20 मार्च 2025 रोजी रिझल्ट आहे. हातात नियुक्तीपत्र मिळणार आहे. पुन्हा एकदा बघा, धावता दौरा. तर अंगणवाडी भरतीचे वेळापत्रक कसे असणार आहे, त्याचा रिझल्ट कधी लागणार आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहतोया. बघा, 5 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा होता. अर्ज करण्याची मुदत संपलेली आहे. आता पुढची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढची प्रक्रिया काय असणार आहे? प्राप्त अर्जांची छाननी करून प्राथमिक यादी तयार करणे, परिशिष्ट अनुसार गुणानुसार, म्हणजे गुणानुसार कोणाला किती गुण पडलेत हे 20 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारीपर्यंत ही यादी तयार करणे गुणांची. त्यानंतर पुढचं प्रक्रिया काय असणार आहे? 28 फेब्रुवारी ते 4 मार्चपर्यंत असणार आहे. ती यादी जाहीर करणे, नोटीस बोर्डावरती लावणे, कोणाला किती मार्क पडले ते. त्यानंतरची पुढची प्रक्रिया काय असणार आहे? 5 मार्च ते 19 मार्चपर्यंत तुम्हाला जर काय तक्रार घ्यायची असेल, हरकत असेल, काय प्रॉब्लेम असेल, वर खाली झाला असेल तर तुम्ही त्यावरती हरकत घेऊ शकता 5 मार्च ते 19 मार्चपर्यंत. आणि 20 मार्च रोजी तुमची निवड यादी, फायनल यादी जाहीर केली जाणार आहे. त्या 20 मार्चला तुम्हाला नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे, निवड यादी फायनल केली जाणार आहे. अशा प्रकारे हा रिझल्ट लागणार आहे अंगणवाडी भरती 2024-25 किंवा 2025ची सेविका व मदतनीस या पदासाठी. तर अपेक्षा आहे की तुम्हाला ही प्रक्रिया पूर्णपणे समजली असेल. निवड यादी कशी लागणार आहे, रिझल्ट कधी लागणार आहे ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, समजलं आहे अशी अपेक्षा करतो आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आता दुसरा विषय राहिला बघा, आता ह्याच मुद्द्यामध्ये आहे तर गुण कोणाला किती मिळणार त्यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. अर्जावरची तुम्ही हरकत कशी घेऊ शकता हे तो व्हिडिओ बनवलेला आहे आपण. त्यानंतर कुणाला गुण किती मिळणार हे झालेलं आहे. नंतर निवड यादी कशी होणार आहे, निवड कशी केली जाणार आहे हे सुद्धा आपण या त्यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे. कृपया ते सर्व व्हिडिओ तुम्ही पहा आणि अशा पद्धतीने रिझल्ट लागणार आहे, या तारखेला रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे ह्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी, डे बाय डे प्रत्येक दिवसाचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि व्हिडिओ लाईक करा, सगळ्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. आणखी तुम्हाला काय समस्या असतील तर कृपया तुम्ही कमेंट करा, COMMENT comment करा. आपण प्रत्येकाच्या कमेंटला आजपर्यंत स्वतः जातीनं लक्ष घालून उत्तर दिलेलं आहे, ANS answer दिलेलं आहे आपण प्रत्येकाच्या कमेंटला. त्यामुळे तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय समस्या असेल तर आपण तुमच्या सर्व समस्यांचं निराकरण या संदर्भात करणार आहोत. त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि जाता जाता व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.